जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण रॉयल्स कार्स इथे आलेलो आहे. रॉयल्स कारच्या स्टॉकमध्ये तुम्हाला Eeco, Ritz, Hyundai i20, Swift Dzire, Yeti, त्याच्यानंतर परत एक स्विफ्ट आहे, असं काही गाड्याचा रॉयल्स कार्स इथं स्टॉक अवेलेबल आहे. तर व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा, म्हणजे तुम्हाला कळेल ज्या काही गाड्या मी तुम्हाला दाखवतोय त्याचा ऑफर प्राईस वगैरे काय आहे, काय त्याची डिटेल्स राहणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओसोबत शेवटपर्यंत राहा. सुरुवात जे आहे आपण स्विफ्टपासून करतोय. सिल्वर कलरमध्ये एक स्विफ्ट आहे, छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. गाडीच्या टायर कंडिशनवर बोलायचं झालं तर 75% गाडीची टायर कंडिशन आहे.
फोटो यायला पाहिजे.
गाडीवर कुठेही डेंट वगैरे नाही आहे. गाडी VDI model आहे, छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. आतमधनं डॅशबोर्ड वगैरे, सीट, बॅक सीट, ओव्हरऑल गाडी आतमधनं सुद्धा छान अशा कंडिशनमध्ये मित्रांनो. स्विफ्ट VDI हे मॉडेल आहे, छान कंडिशनमध्ये ही गाडी आहे. आता आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ.
2009 का मॉडल है,
2009 मॉडेल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये, इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
फर्स्ट ओनर है, इंश्योरेंस वैलिड है, 2,40,000 ऑफर है।
2,40,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर. पेट्रोल की डिझेल?
डीजल।
गाडी जी आहे डिझेलमध्ये आणि जो काही ऑफर दिलेला आहे हा ऑफर आहे, फिक्स प्राईस नाही आहे. शोरूम ऑनर एक्झॅक्ट आपल्या समोर आहे, ज्यावेळेस तुम्ही व्हिजिट वगैरे कराल त्यांच्यासोबत तर ते ह्या गाडीमध्ये कमी सुद्धा करतील. तर आता नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट आहे i20. तर i20 आहे, VXI हे मॉडेल आहे. गाडीचे टायर मित्रांनो बटन असे टायर आहे. i20 Magna, VXI नाही म्हटलं जाणार i20मध्ये. i20 Magna model, गाडी मस्त अशा कंडिशनमध्ये. आता आतमधनं बघू. हे मित्रांनो गाडीचं डॅशबोर्ड, इन्फोटेक, म्युझिक सिस्टम, गाडी टॉप अशा कंडिशनमध्ये. आतमधनं सुद्धा गाडी छान आहे. i20 Magna,
2010 का मॉडल है, सेकंड ओनर है, इंश्योरेंस एक्सपायर है,
2010 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, इन्शुरन्स खतम झालेलं आहे.
ऑफर 2,45,000।
2,45,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला आहे. हा ऑफर आहे फिक्स नाही, पेट्रोल डिझेल गाडी जी आहे पेट्रोलवरती.
पेट्रोल।
तर मित्रांनो, ह्या गाडीचे जे काही डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवली, तुम्हाला जर पूर्ण अजून काही माहिती पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करून शोरूम ऑनरकडनं फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर आता नेक्स्ट गाडी बघू. नेक्स्ट आहे स्कोडाची येती 4x4. आपल्या व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबरमधून जर कोणी स्कोडा येती खरेदी करायचा विचार करत असेल तर त्यांच्यासाठी एक छान अशी डील आहे रॉयल्स कार्सवरती. चारही टायरमध्ये अलॉय व्हील्स, येती सुपर अशा कंडिशनमध्ये ही गाडी इथं उभी आहे. Infotainment system, airbag, music system, त्याच्यानंतर तुम्ही इंटेरियर वगैरे पाहू शकता गाडीचं. तर मित्रांनो, स्कोडा येती
10 का मॉडल है,
2010 मॉडल, गाडी थर्ड ऑनरमध्ये, 3.5 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला.
थर्ड ओनर है, 3.5 लाख ऑफर है।
हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे. ज्यावेळी तुम्हाला गाडी पसंत पडली त्यावेळेस याच्यामध्ये थोडंफार कमी जास्त केलं जाईल. त्यानंतर आपण नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर मित्रांनो, नेक्स्ट गाडी आहे i20. i20चं कोणतं मॉडल आहे?
2010 का मॉडल, 12 का मॉडल, Magna.
नाही, i20 में कौन सा मॉडल? i20 Magna model आहे हे. गाडी तुम्ही पाहू शकता, छान अशा कंडिशनमध्ये गाडी. आता आतमधनं बघू. तर मित्रांनो, हे आहे गाडीचं डॅशबोर्ड, सीट कवर, हे वरचे कवर आहे, सीट ब्राऊन कलरचे. याच्यामध्ये इंटेरियर जे डॅशबोर्डचं कलर आहे त्याच कलरमध्ये सीट आहे. वरून हे फक्त कवर दिलेलं आहे. बाकी गाडी तुम्ही पाहू शकता, छान अशा कंडिशनमध्ये ही सुद्धा गाडी आहे. ह्या गाडीचे फोटो वगैरे तुम्ही मागून घेऊ शकता. जर तुम्ही लोकल असाल, औरंगाबादचे असाल किंवा आसपासचे असाल तर तुम्ही शोरूमला येऊन गाडीचा टेस्ट ड्राईव्ह वगैरे सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण डिटेल्सवरती येऊ, त्याआधी आपण टायरबद्दल बोलू. तर ह्या गाडीचे टायर बिलकुल नवीन असे टायर गाडीमध्ये फिटेड आहे.
2012 का मॉडल है, सेकंड ओनर है, इंश्योरेंस वैलिड है,
2012 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
3 लाख ऑफर है।
3 लाख.
3 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर दिलेला. पेट्रोल डिझेल गाडी पेट्रोलवरती.
पेट्रोल है.
आणि हा जो काही ऑफर आहे, हा ऑफर आहे ज्यावेळेस तुम्ही इथं याल, गाडी फायनल कराल तर याच्यामध्ये कमी वगैरे केल्या जाईल. आता नेक्स्ट गाडी बघू.
डीजल
तर मित्रांनो, सिल्वर कलरमध्ये रिट्स आहे. तुम्हाला एक वेळ गाडी दाखवून देतो, त्यानंतर आपण डिटेल्सवरती येऊ. Ritz VDI model. तर मित्रांनो, हे गाडीचं आतमधनं interior, seat condition, back seat condition, ही रिट्स जे आहे आतमधनं बी खूप छान अशा कंडिशनमध्ये आहे. तुम्ही स्वतः येऊन बघा, गाडीचे टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. गाडी छान कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. रिट्स 2000.
9.
तर ही जी रिट्स आहे 2009 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनर,
फर्स्ट ओनर है. इंश्योरेंस वैलिड है.
इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
2,20,000 ऑफर है.
2,20,000 रुपये ऑफर आहे. हा ऑफर आहे, फिक्स प्राईज नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा कमी केल्या जाईल. तर मित्रांनो, यानंतर आपण नेक्स्ट गाडी बघतोय. तर मित्रांनो, आपण रिट्स पाहतोय. छान अशा कंडिशनमध्ये ही गाडी आहे. काय डिटेल आहे?
2010 का मॉडल है.
2010 मॉडल, गाडी फर्स्ट ऑनरमध्ये आहे.
फर्स्ट ओनर है. 2,50,000 ऑफर है. 50,000.
2,50,000 रुपये ऑफर आहे, इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
पॉलिसी इंश्योरेंस वैलिड है.
2,50,000 रुपये हा ऑफर आहे, फिक्स नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही गाडी फायनल कराल तर याच्यामध्ये थोडंफार कमी केलं जाईल. तर मित्रांनो, आपण नेक्स्ट गाडी बघतोय इक्को, मारुतीची इक्को आहे. ह्या इक्कोसाठी आपलं कमेंट सेक्शन जे असतं ते फुल भरलेलं राहतं की बाबा इक्को गाडी दाखवा. तर इक्को गाडी <laughs> मला नेमकं कळत नाही की सगळ्याला इक्को का पाहिजे. तर कमेंट करून नक्की सांगा मला की इक्को गाडी लोक जास्त का शोधत असतात, म्हणजे थोडीफार माहिती मला सुद्धा होईल. तर मित्रांनो, गाडी मी तुम्हाला बाहेरून दाखवली आहे, आता आतमधनं बघू.
तर ही आहे इक्को. किती सीटर आहे?
ये 5 सीटर.
5 सीटर गाडी आहे. मारुती इक्को आहे. टायर वगैरे नवीन आहे गाडीचे. आता आपण डिटेल्सवरती येऊ. 2010 मॉडल, गाडी सेकंड ऑनरमध्ये, इन्शुरन्स व्हॅलिड आहे.
सेकंड ऑनर है. इंश्योरेंस वैलिड है. 2,20,000 ऑफर है.
2,20,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर दिला आहे.
Petrol plus CNG.
Petrol plus CNG अशी ही गाडी आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पेट्रोल प्लस CNG आहे. 2,10,000 ऑफर आहे. हा ऑफर आहे, ज्यावेळेस तुम्ही फायनल कराल तर याच्यामध्ये सुद्धा कमी होईल. तर मित्रांनो, आपण रॉयल्स कार्स इथे व्हिडिओ शूट केलेला आहे. गाड्यावरती सुद्धा नंबर आहे व्हिडिओमध्ये, त्याच्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा नंबर मिळेल. तर यांचा जो काही स्टॉक होता हा तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय महाराष्ट्र.